Door to door campaigning चालू आहे तुमचं आणि तुमची प्रचारामध्ये आज सर्वात पुढे आघाडी असं एक सर्वेक्षणामध्ये आढळून येत आहे. बापू, आज या ठिकाणी प्रभागामध्ये तुमचा सहयोगी पक्ष काँग्रेस आहे आणि त्या उमेदवारासाठी आज तुम्ही हे कॅम्पेनिंग करताय, कसा प्रतिसाद वाटतो आज या ठिकाणी?
अत्यंत उत्तम पद्धतीचा प्रतिसाद जनता देत आहे. जनतेला अभिप्रेत असलेलं हे पॅनल महाविकास आघाडीचं आम्ही लोकांनी उभं केलेलं आहे. आज जनता गुंडागर्दीच्या विरोधात आज त्यांना विरोध करत आहेत. आपण पाहिलं असेल, याच वार्डातला एक आमचा उमेदवार त्याच्या कुटुंबावरती दबाव आणून त्याचं नॉमिनेशन भरलेलं परत काढायला लावलं आणि म्हणून तो जनतेच्या मनामध्ये राग आहे की एखाद्या उमेदवाराला असं माघार घ्यायला लावणं, तुम्ही तुमचे उमेदवार भरा, तुम्ही तुमचं करा, परंतु लोकशाहीमध्ये असा प्रकार हा निश्चितपणे घातक आहे आणि चुकीचा आहे.
जो उमेदवाराविषयी बोलताय तुम्ही, तो उमेदवार तर तुम्हाला देवाच्या स्वरूपामध्ये मानत होता, मग अशी काय घटना घडली की त्या उमेदवाराला असं दबाव?
दबाव, विरोधकांच्या दबावापुढे त्याला काढावं लागलं. जर त्याचे आई वडीलच सिरियस झाले यांच्या दबावापुढं, मग शेवटी तो मला म्हटला, बापू आई वडील महत्वाचे की राजकारण? मी सांगितलं आई वडील, आणि म्हणून आम्ही पण त्याला सवलत दिली.
महाविकास आघाडीचा धर्म पाळत असताना अशोक पवार यांनी सगळ्यांना एक संघटित करून याचं हे जे कॅम्पेनिंग चालू आहे त्याला कितपत यश मिळणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
चांगल्या प्रकारे येईल. आपण पाहतोय की समोरच्याच महायुतीमध्ये बिघाडी झालेली आहे आज, आणि तुम्हाला अजून एक 2-3 दिवसांनी लक्षात येईल की कोण कोणाला मतं मागता येते, हे आपल्याला सगळ्या जनतेच्या लक्षात येईल. त्यामुळं आमची महाविकास आघाडी एक संघपणे आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. सगळे अत्यंत एका विचाराने आम्ही एकत्र आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.